Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी Dipak Tavare, सहकार आयुक्त, maharashtra राज्य. पुण्यामध्ये maharashtra राज्य सहकारी गृहनिर्माण संस्था फेडरेशनमार्फत 2 दिवसाचा एक एक्झिबिशन आणि कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक maharashtra राज्य सहकारी गृहनिर्माण संस्थेचे अध्यक्ष श्री सुहास पटवर्धनजी, या कार्यक्रमासाठी आवर्जून मुंबईवरनं उपस्थित राहिलेले मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष आणि maharashtraचे उपाध्यक्ष श्री प्रकाश दरेकर साहेब, दिल्लीवरनं खास आलेले द्विवेदी साहेब, देसाई मॅडम, उपस्थित सर्व आमचे खात्यातले डिपार्टमेंटचे अधिकारी, पत्रकार बंधू आणि उपस्थित बंधू भगिनींनो, या कार्यक्रमामध्ये सहकारी निर्माण संस्थांनी करायचं सोलर रूफटॉप पॅनलिंग, पाण्याचे प्रश्न, रिडेव्हलपमेंट, society चं अकाउंटिंग असे विविध स्टॉल्स आहेत. हे तुम्ही इथं उपस्थित राहून याचा माहिती घ्यावी. तसेच वेगवेगळे चर्चासत्र आयोजित केलेले आहेत, त्या चर्चासत्राची देखील आपण उपस्थित राहून माहिती घ्यावी. उद्या या कार्यक्रमास maharashtra राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस आणि केंद्रीय सहकार राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ उपस्थित राहणार आहेत. तर या कार्यक्रमासाठी आपण आवर्जून उपस्थित राहावा ही मी आपल्यास विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.
सर, तुम्ही पूर्ण maharashtraचे आयुक्त आहात सहकार क्षेत्रामधले, तर नागरिकांचे काही प्रश्न आहेत की पारदर्शकतेसाठी आणि सहकारमध्ये बरेचशी कामं फार हळू पद्धतीने चालतात, त्या संदर्भात मी मागच्या वेळी आलो होतो, तर काही अर्ज आहेत, तर ते तुम्ही लोकांशी कसं जुळणार आहात, म्हणजे डायरेक्टली आम्हाला आयुक्तांकडनं लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे, याच्याबद्दल तुमचे काय पद्धत आहे ते कल्पना द्या सर.
नाही, आता आपण maharashtra राज्य सहकार फेडरेशन मार्फत संवाद पोर्टल, ऑनलाईन पोर्टल उपस्थित केलेले आहेत. नागरिकांचे काय प्रश्न असतील गृहनिर्माण संस्थेबाबत तर ते त्या पोर्टलच्या मार्फत उपस्थित करू शकतात. आमचे संबंधित अधिकारी त्यावर ऑनलाईनच त्यांना उत्तरं चौकशी करून उत्तरं देतील. याबाबत काही प्रश्न असतील तर आमचे ॲडिशनल कमिशनर सुरवसे ते गृहनिर्माणचं बघतात, ते देखील तुम्हाला भेटीसाठी उपस्थित आहेत. आणि जे काही पॉलिसी लेवल डिसिजन्स, कायदा पोटनियमामध्ये चेंजेस करायचे आहेत, या देखील आम्ही सहकार आयुक्त म्हणून आम्ही उपस्थित राहू, म्हणजे स्वतः जातीने लक्ष घालून तुमचे प्रश्न सोडवू. TV10नी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून इथले जे सर्व माहिती आणि आमचे आयोजन लोकांपर्यंत पोहोचवले, त्याकरता TV10चे आमचे मनपूर्वक आभार.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.